नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात थोडाही वेळ वाया न घालवता.
तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा पहिला देश कोणता बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मालदीव हा देश. कोणता? तर मालदीव हा. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा मालदीव हा जगातील पहिला देश बनला आहे. तर या कायद्यानुसार एक जानेवारी दोन हजार सात रोजी किंवा त्यानंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला मालदीवमध्ये तंबाखू किंवा तंबाखूजन्य उत्पादने खरेदी करण्यास, वापरण्यास किंवा विकण्यास पूर्णपणे बंदी आहे. तर हा नियम मालदीवमधील रहिवाशांना तसेच तिथे येणाऱ्या पर्यटकांनाही लागू आहे. यानंतर हा कायदा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेला आहे. सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला दुसरा, तर वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्टच्या कायदा नियम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये आपला भारत एकशे त्रेचाळीस देशांपैकी कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी शहाऐंशीव्या क्रमांकावर आहे. कितव्या? तर शहाऐंशीव्या. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्टच्या म्हणजेच डब्ल्यू जे पीच्या कायदा नियम निर्देशांक दोन हजार पंचवीस नुसार एकशे त्रेचाळीस देशांपैकी आपला भारताचा क्रमांक शहाऐंशीवा आहे. तर आपल्या भारताला या निर्देशांक शून्य पॉईंट एकोणपन्नास स्कोर मिळालेला आहे. तर या क्रमवारीमध्ये गेल्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये आपल्या भारताच्या स्थानामध्ये सहा अंकांची घसरण झालेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, दोन हजार चोवीस मध्ये भारत एकोणऐंशीव्या क्रमांकावर होता. यानंतर तिसरा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात नोव्हेंबर या दिवशी. केव्हा? तर सात नोव्हेंबर या. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस सात नोव्हेंबर रोजी साजरा केला जात असतो. तर हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळा प्रवेश दिनाच्या स्मरणार्थ साजरा केला जात असतो. तर विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी हा दिवस राज्यभर विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचा मोठा निर्णय घेतला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारा येथील शाळेमध्ये प्रवेश घेतला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, निर्णय काय? तर आपल्या महाराष्ट्र शासनाने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली आणि याचे उद्देश काय आहे? तर शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणे व विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर दुर्गम आणि वंचित भागांमध्ये उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी स्टारलिंक कंपनीशी करार करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपले महाराष्ट्र राज्य बनले आहे. कोणते? तर आपले महाराष्ट्र हे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, स्टारलिंक कंपनीशी करार करून दुर्गम आणि वंचित भागामध्ये उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पुरवणारे आपले महाराष्ट्र हे पहिले राज्य बनले आहे. तर या करारामुळे राज्यातील दुर्गम भागातील शाळा, आरोग्य केंद्रे आणि सरकारी संस्थांना हाय स्पीड इंटरनेट जोडले जाणार आहे. यानंतर पाचवा प्रश्न, आपल्या भारताने पाकिस्तान सीमेजवळ राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशामध्ये कोणता संयुक्त लष्करी सराव आयोजित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी त्रिशूल हा. काय आहे तर त्रिशूल. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारत देशाने पाकिस्तान सीमेजवळ राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशामध्ये त्रिशूल नावाचा संयुक्त लष्करी सराव आयोजित केलेला आहे. तर या सरावावर भारतीय लष्कर, हवाई दल आणि नौदल यांचा समावेश आहे. तर सरावाचे नाव काय आहे? तर त्रिशूल असे नाव आहे. ठिकाण आहे राजस्थान आणि गुजरात सीमेजवळील वाळवंटी प्रदेश आणि सहभागी दले आहेत भारतीय लष्कर, हवाई दल आणि नौदल. ठीक आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो सहावा प्रश्न, तर पिलिया मालेनाडू नावाच्या जम्पिंग स्पायडरची एक नवीन प्रजाती अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये आढळून आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी कर्नाटक या राज्यामध्ये. कोणत्या? तर कर्नाटक या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर पिलिया मालेनाडू नावाच्या जम्पिंग स्पायडरची नवीन प्रजाती नुकतीच कर्नाटकामध्ये आढळलेली आहे. तर ही प्रजाती कर्नाटकातील पश्चिम घाटामध्ये विशेषतः चिक्कमगालुरू जिल्ह्यातील मधुगुंडी येथे सापडलेली आहे. तर राज्य कोणते आहे? तर कर्नाटक, ठिकाण मधुगुंडी, मुदिगेरे तालुका आणि चिक्कमगालुरू जिल्हा आणि प्रजातीचे नाव आहे पिलिया मालेनाडू. ठीक आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो सातवा प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. कोठे? तर दिल्लीमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात आपण. तर आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन नवी दिल्लीतील रोहिणी येथे करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या संमेलनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण दिले होते आणि स्थळ कोणते होते? तर रोहिणी, नवी दिल्ली. आणि प्रसंग यामधील तर महर्षी दयानंद सरस्वती यांची दोनशेवी जयंती आणि आर्य समाजाच्या दीडशे वर्षांच्या कार्यानिमित्त या संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले होते. यानंतर आठवा प्रश्न, तर चौतीसावा धदरी बाबय्या दा मेळा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंजाब. या कोणत्या? तर पंजाब. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, चौतीसावा धदरी बाबय्या दा मेळा पंजाब राज्यातील जालंधर शहरामध्ये आयोजित करण्यात आला. तर हा मेळा जालंधर येथील देश भगत यादगार हॉलमध्ये दरवर्षी आयोजित केला जात असतो. यानंतर नववा प्रश्न, तर संगणकीय आणि कम्युनिकेशन नेटवर्क्सवरील आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सर्वोत्तम पेपर पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बालाजी कृष्णन यांनी. कोणी? तर बालाजी कृष्णन यांनी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपण. तर दोन हजार पंचवीस मध्ये गुरु नानक यांची कितवी जयंती साजरी करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पाचशे छप्पनावी. कितवी? तर पाचशे छप्पनावी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये गुरु नानक देव यांची पाचशे छप्पनावी जयंती साजरी करण्यात आली. तर हा दिवस गुरु नानक यांचा वाढदिवस म्हणून प्रकाश उत्सव किंवा गुरुपूरब म्हणून ओळखला जातो आणि तो पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात आला. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये उत्तर कळवा. तर प्रश्न पाहूयात. तर भारत डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्या देशातून आठ चित्ते आणणार आहे? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.